Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि सहा वाजता मी उठलेली आहे. तर आता आपण सर्व कामाला सुरुवात करूया. चला तर आता मी सर्वात आधी अंगण झाडून घेते आणि पाणी टाकून रांगोळी टाकते, मग करणार आहे आंघोळ.
मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी घरसुद्धा स्वच्छ असणे खूप गरजेचे असते. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या आधी आपण घर पूर्णपणे झाडून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं, कान्याकोपऱ्यामधून सर्व झाडून घ्यायचं. आणि मी आता सर्व कान्याकोपऱ्यातली झाडझूड करून घेते, पूर्ण घर स्वच्छ करते. आणि हा आहे आमचा छोटासा हॉल आणि छोट्याशा हॉलची पटकनच झाडझूड होऊन जाते, पटकनच क्लिनिंग होते, कारण माझं घर खूप छोटंसं आहे. तर आता इथे मी पटकन हॉलमधली क्लिनिंग करते, सर्व काडकूड करून वरून ओढून खाली जे पसारा राहतो तो पसारा ओढून सर्व खुर्च्या वगैरे ओढून मी सगळं एकदा सकाळी झाडून घेत असते, पूर्ण डीप क्लिनिंग करत असते, डीप पद्धतीने झाडून घेते. तर मग आता इथे झाडून माझा हॉल झाडून झाला. तर मी हा हॉलचा एक साईडच दाखवत आहे तुम्हाला. आणि दुस त्यानंतर मग आता इथे किचनमध्ये आली आणि किचनमध्ये पण सर्व झाडून घेते, सर्व पसारा आवरून झाडून काढते. पूर्ण पाट वगैरे भांडे वगैरे जे ठेवलेले असतात ते पण झा उचलून झाडते सर्व. तर इथे चालू आहे माझी किचनची झाडझूड, कारण घर आपलं स्वच्छ राहा घर आपलं स्वच्छ राहावं, सुंदर राहावं आणि टापटीप राहावं हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्नच असते. आणि हा एक स्त्रीमध्ये गुणधर्मच आहे की ती घर नेहमी नीटनेटकं व्यवस्थित ठेवत असते. तर मग आता माझं किचन झाडून झाल्यानंतर मी आली इथं हॉलमध्ये. आपलं हॉलच्या बाहेरची जे रूम आहे आमची टिनाची, तर त्या रूम तर आता मस्तपैकी पूर्ण रूम झाडून घेते ही पण टिनाची. इथे आमचे बऱ्यापैकी धान्य वगैरे आहे ठेवलेले, गहू, डाळ, तांदूळ वगैरे. आणि माझी जी मशीन आहे दळण केंद्राची ती पण इथेच ठेवलेली आहे, त्यामुळे इथे खूप पीठ उडते आणि खूपच धूळ होते. हे तर दिवसातून दोन तीन वेळा झाडणे, स्वच्छ करणे हे एक काम लागलेलंच आहे. तर आता मी सकाळी एकदा पहिले झाडून घेते आणि त्यानंतर मग सर्व पुसून पण घेणार आहे. तर आता इथे झाडून घेते, बाहेरचं माझं झाडून झालेलं आहे आणि बाहेर अंगणामध्ये पाणी पण शिंपडून झालेलं आहे, त्यामुळे मी इथेच कचरा लावला आणि तो कचरा मग मी सुपडीमध्ये भरून बाहेर टाकला. आणि झाडझूड झाल्यानंतर आली मग इथे पुसून घ्यायला, सर्व वरचे वर पुसून घेते. हा आहे एक माझा छोटासा ड्रेसिंग आणि ड्रेसिंगच्या बाजूलाच मी इथे शिलाई मशीन ठेवलेली आहे. तर शिलाई मशीन आणि ड्रेसिंग पूर्ण साफ करते मी रोज, दोन रोज करते किंवा कधी कधी मग एक दोन दिवसाच्या नंतर पण करते. आणि कारण हे वरच्यावर आपण साफ केलं म्हणजे छान राहते, क्लीन राहते असं घर, म्हणजे जास्त खराब होत नाही. मग ऐन वेळेवर आपण जर साफ करायला काढलं तर मग ते खूप कंद होते, खूप धूळ साचलेली असते. तर आता सध्या पाय पाहिजे तसा पाऊस आलेला नाही आहे, त्यामुळे कोरडंच वातावरण आहे, ऊन तपते. तर मग हवा दोन सुटली की मग सर्व.
माती बारीक येऊन डस्ट येऊन बसते सर्व सामानावर, तर असं वरच्यावर हात फिरवून घेतला म्हणजे बरं होते. तर आपल्यालाही असं <clears throat> मनाला प्रसन्न वाटते की आपलं घर स्वच्छ आहे, छान नीटनेटकं आहे म्हणून. तर इथे आता मग मी रोज असं हॉलमधले हे सर्व दोन तीन जे वस्तू आहे माझ्या त्या पुसून घेते. त्यानंतर आली मग मी किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्या आल्या पहिले शेगडी पुसून घेतली. तर ही शेगडी तर मी रात्री स सर्व आटोपल्यानंतर पुसून घेत असते, पण परत एकदा मी ह्या शेगडीवर सकाळी हात फिरवून घेते आणि त्यानंतर मग बाकीचा पूर्ण गॅसचा ओटा वगैरे सर्व पुसून घेते. कारण गॅसच्या ओट्यावरचं सगळं आवरूनसुद्धा छोट्या छोट्या मुंग्या वगैरे काही लागलेल्या असतात, त्या पण मग आपण पुसल्या म्हणजे स्वच्छ होऊन जाते, मुंग्या लागत नाही, जास्त खराब होत नाही गॅसचा ओटा. आणि वरच्यावर हात फिरवला नाही की लगेच मुंग्या होऊन जातात. तर मग आता इथे मस्तपैकी मी छान असं गॅसचा ओटा पुसून घेतला आणि आता आजूबाजूचे थोडंसं सामान जे आहे भरण्या वगैरे पॉट वगैरे ठेवलेले ते पण मी काढून क्लीन करून घेते. हे तर मी तीन चार दिवसातून एकदा क्लीन करतच असते, रोज तर शक्य होत नाही आपल्याला, कारण आपल्याला घाई गडबडही असते सकाळी. तर मला जेव्हा दुपारी वेळ मिळाला तर मी दुपारी पण करते. तर मला आज सकाळीच वेळ होता स्वयंपाकाला, तर मी म्हटलं चला आज आपण सकाळीच पूर्ण स्वच्छ करून घेऊ, पुसून घेऊ. तर मग मी इथे सर्व गॅसच्या ओट्यावरचं सामान काढून पुसून घेतलं आणि रॅकमधले पण सर्व एक एक करून डबे काढून घेतले आणि पुसून घेतले. तर इथे वरच्यावर आपण असे डबे पुसले म्हणजे आका कारण स्वयंपाक करताना आपला हात लागतो डब्यांना, तेलाचा किंवा पिठाचा वगैरे पाण्याचा, तर त्याच्यावर मग असे हात उमटतात, तेही मग आपल्याला चांगलं वाटत नाही डोळ्याला आपल्या. तर मग मी आधीच हे दोन तीन दिवसाच्या आड, तीन चार दिवसाच्या आड असं स्वच्छ करून घेत असते, कारण लगेचच्या लगेच स्वयंपाक झाल्यावर आपण कधी कधी स्वच्छ करणं आपल्याला शक्य होत नाही. तर मग असं तीन चार दिवसातून नक्की करायला पाहिजे. त्यामुळे आपलं घर खरोखर खूप प्रसन्न राहते आणि खूप छान वाटते. घर कितीही छोटंसं असो पण ते आपल्या हातामध्ये असते, आपण त्याला स्वच्छ कसं ठेवतो आणि जितकं आपलं घर स्वच्छ राहणार तितकं आपलं मनसुद्धा प्रसन्न राहणार, आपल्यावर असते ते सर्व. तर मग मी इथे अशा प्रकारे सर्व डबे काढून एक एक डबा पुसून घेते आणि छान असं सुंदर असं माझं किचन सुबकपणे मी तयार करते. माझ्या किचनला मला सुंदर ठेवणं, स्वच्छ ठेवणं खूप आवडते. तर आता इथे छोटंसंच आहे तर वेळ तर लागत नाही तसं पाहिलं तर. आणि गावाकडे जेव्हा माझं किचन खूप मोठं होतं तेही मी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करत होती. आणि त्यानंतर मग इथे मी इथेच ती पण तीच सवय मला इथे पण लागलेली आहे. तर मग आता इथे करत आहे मी पूर्ण किचन स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, पूर्ण रॅक पुसून घेतली किचनची शक्य झाली. आणि हे मला जे गरजेच्या हाताखाली मला लागतात ते डबे, त्या साहित्याला मी इथे प्लॅस्टिकच्या डब्यामध्येच ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन मला हातासरशी घेता येतात. तर हे आहे माझे प्लॅस्टिकचे डब्बे, यामध्ये मग मी जे मला सामान लागते ते मी भरून घेतलेलं आहे. डाळ, तांदूळ, तांदळाचं पीठ, भाजणीचं पीठ आणि कडधान्य वगैरे मसाले सर्व मी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवलेले आहे.
ही रॅक पुसून आवरून झाल्यानंतर मग मी रॅकचा दुसरा कडप्पा पण छानपैकी पुसून घेतला आणि गॅसच्या ओट्याखालचं पण मी छान आवरून घेतलं. आणि जे आपले केबलचे बोर्ड वगैरे असतात ते पण वरचेवर पुसून घेतले पाहिजे, कारण आपण कुठला कसाही हात असतो, आपण ते बटन स्विच ऑफ करतो तर मग त्यावर ते काळे डागं पडतात आणि ते खूप खराब होऊन जाते मग बोर्ड, आणि खूप दिवसांनी पुसायला गेलं तर मग ते निघत नाही. तर चला आता माझं पुस पुसणं झालेलं आहे. तर मी इथे आता घराला पोछा लावून घेते आणि पोछा लावताना मी यामध्ये हळद आणि मीठ दोन तीन दिवसाआड टाकत असते आणि शनिवारी तर आवर्जूनच टाकत असते, कारण यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि मीठ आणि हळदीच्या पाण्याने घर पुसल्याने अँ ॲक्टिव अँटीबॅक्टेरियल पण आहे, तर हे पण एक फायदा होतो आपला. तर असं केल्यामुळे खूप हे असते, पॉझिटिव्हिटी येते. तर मग चला, तर आता मग माझं झालेलं आहे, घर पुसत आलेलं आहे. इथं माझं किचन आणि हॉल झाल्यानंतर मग मी समोरची पण हे पुसून टाकली रूम टिनाची, की असं स्वच्छ आपण वरचेवर अशी क्लिनिंग केली की आपलं मन खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते. तर तुम्हाला कशी वाटली आजची माझी क्लिनिंग मला नक्की सांगा. तर हे बघा, आणि पूर्ण माझी क्लिनिंग बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि स्किप न करता बघितल्यावरच आपल्याला समजेल की मी कशा पद्धतीने सकाळचे सात ते आठच्या दरम्यान माझे कामं आटोपून घेते. तर मग मी सगळं आता इथे झालेलं आहे माझं पुसून घर, छानपैकी घर स्वच्छ पुसून झाल्यानंतर मग मी आता करणार आहे काढणार आहे रांगोळी. तर चला मग आता आली आहे मी इथे रांगोळी काढायसाठी अंगणामध्ये. अंगणामध्ये रांगोळी काढल्या काढली की कसं मनाला अगदी प्रसन्न वाटते. तर मी रोज अशी सकाळी रांगोळी काढून घेत असते आणि रांगोळी काढून झाल्यानंतर मग करणार आहे मी देवपूजा. तर आता इथे माझी रांगोळी होत आलेली आहे काढून. तर आता मी करणार देवपूजा आणि देवपूजा झाल्यानंतर मग करणार आहे स्वयंपाकाला सुरुवात. तर ही आहे आजची माझी साधीसुधी देवपूजा. तर देवपूजा झाल्यानंतर मी आता कापूर लावून घेते आणि धूप धूप सर्व घरामध्ये कापूर आणि धूप पूर्ण घरामध्ये पसरवून घेते. घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पण आपण धूप फिरवायला पाहिजे, कारण माझं म्हणजे माझे ऐकण्यामध्ये आहे असं की बऱ्याचशा अशा नकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या आपल्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये बसलेल्या असतात. तर अशा धुपाने त्या सर्व निघून जातात आणि पूर्णपणे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. तर हे बघा माझं झालेलं आहे घर स्वच्छ. तर आता तुम्हाला थोडाफार तर पसारा दिसणारच आहे माझ्या घरामध्ये, कारण घर आहे छोटंसं. तर मग मी आता इथे सर्व दाराला वगैरे धूप दाखवून देते. त्यानंतर जाते मग मी किचनमध्ये धूप कापूर घेऊन आणि किचनमध्ये पण मी सर्व इकडे धूप फिरवून घेतलेला आहे. खूप छान वाटत आहे, असं प्रसन्न वाटते. असं धूप वगैरे फिरवला म्हणजे घरामध्ये खूप प्रसन्नता वाटते आणि आपल्या मनाला पण चांगलं वाटते. पॉझिटिव्हिटी एक येते, ऊर्जा निर्माण होते आपल्यामध्ये.
छानपैकी कामं करण्याची. तर आता इथे आले मग मी बाहेर धूप घेऊन बाहेर दारामध्ये पण पूजा, अंग अंगणामध्ये पण मी धूप फिरवला तुळशीला, देवाला आणि उंबरठ्याची पण छानपैकी अशी पूजा केली, धूप फिरवला, कापूर फिरवून घेतला. त्यानंतर मग आता इकडे पूर्ण अशा प्रकारे मग आली आहे मी इथं स्वयंपाक करायला. तर मग मी स्वयंपाक करून घेते. चला तर आता इथे करत आहे मी पोळ्या आणि मी आज बनवणार आहे भाजी आणि पोळ्या भात. तर इथे बनवणार आहे व्हेज मराठाची भाजी बनवायला घेतलेली आहे. आज थोडी नवीन डिश बनवायची आहे, कारण भाजीचं तोच तो तोच तो घेऊन कंटाळा आलेला होता. चला म्हटलं आज नवीन काहीतरी करून बघू, मुलांना पण नवीन नवीन भाजीचं पाहिजे असं. तर मी इथे घेतलेली आहे आज व्हेज मराठा भाजी बनवण्यासाठी. आणि स्वयंपाक करायच्या आधी मी सर संपूर्ण किचन आवरून घेतलं होतं. तर आता इथे मग मी खाली आली, चला म्हटलं आता चपात्या करून घ्या. तर मग माझी बहीण श्रद्धा मला चपात्या लाटून देत होती आणि मी शेकून घेतल्या. आज तिचे मिस्टर पण येणार होते दवाखान्यात जाण्याकरिता. तर मग मी आता इथे छानपैकी पोळ्या आणि भाजी भात सर्व स्वयंपाक रेडी करून घेत आहे. आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मग बाकीचेही दुपारचे मला कामं आहे ते पण मला करून घ्यायचे आहेत. तर आता इथे छानपैकी साधा भात न ठेवता मी भाताला जिऱ्याचा थोडासा तडका दिला, त्यामुळे छान टेस्ट येते, भाताला छान लागतो. आणि किचन नेहमी आपलं मस्त छान असा चवीला झाला होता हा भात. जिऱ्याचा तडका दिल्यामुळे मस्त चविष्ट भात लागत होता. तर तुम्ही पण करून बघा. तर आता इथे माझी झालेली आहे भाजी बनवून तयार. तर कसा वाटला आजचा माझा स्वयंपाक आणि आजचा माझा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता इथे आम्ही सगळा स्वयंपाक झाल्यानंतर जेवायला बसलो. दुपारचं इथे सुरू आहे आमचं जेवण. मस्तपैकी सगळ्यांनी मिळून आज जेवण करत आहो आम्ही. तसं तर आम्ही रोजच सर्व एकत्र जेवण करतो. आणि इथे चालू आहे गौरीचं माझं पिक्चर बघणं. दिशाचे बाबा, मी, दिशा आम्ही सर्वजण एकत्र बघून बसून दोघ सर्वजण पिक्चर बघत आहोत दुपारी. तर इथे दुपारची वेळ होती, जेवणं वगैरे आटोपले होते. तर पिक्चर सुरू होता कभी खुशी कभी गम. छान असा पारिवारिक पिक्चर होता. आम्ही सर्व एकत्र बसून असे पिक्चर नेहमी नेहमी बघतो. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.